नाचत जाऊ त्याच्या गावारे खेळिया, सुख देईल विसावारे. महाराजांच्या या अक्षराची अनुभूती आजच्या या रिंगण सोहळ्यातून सर्वच वारकऱ्यांना तंतोतंत आलेली आहे. आज या ठिकाणी करकंब या ठिकाणी संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्यातील रिंगण पार पडलेलं आहे आणि आतापर्यंत अभूतपूर्व अशा प्रकारचं हे रिंगण या ठिकाणी यावर्षी विशेष स्वरूपामध्ये पार पडलेलं आहे. खरं म्हणजे निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा सगळ्याच बाबतीत यावर्षी विशेष स्वरूपातच आहे. इथला पालखी सोहळाही विशेष स्वरूपात रिंगण सोहळा पार पडला. निवृत्तीनाथ महाराजांच्या विश्वस्तांच्या अध्यक्षपदी ज्यांची निवड झालेली आहे त्या आदरणीय कांचनताई जगताप याही विशेष स्वरूपातच या ठिकाणी विद्यमान म्हणून अध्यक्ष लाभलेले आहेत. त्याचबरोबर नवनाथ महाराज, पालखी प्रमुख श्री नारायणदादा मुठाळ आणि सर्वच विश्वस्त ह्या सर्व मंडळींनी त्र्यंबकेश्वरपासून पंढरी क्षेत्रापर्यंत हा पालखी सोहळा अत्यंत अशा प्रकारच्या भक्तिमय वातावरणामध्ये, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये शिस्तबद्ध रीतीने आतापर्यंत या ठिकाणी आणलेला आहे. आणि आता इथून पंढरीला जाण्याची ओढ आता सर्वांनाच लागलेली आहे. पंढरीधीश परमात्मा तोही तुमची वाटच पाहत आहे. वाट पाहे उभा भेटीची आवडी, अशा प्रकारे तो तिथे विटेवर समचरणारविंद राहून आपल्या भक्तांची तिथे वाट पाहत आहेत आणि आपणही त्याच्या भेटीकरता आतुर झालेलो आहोत. या सगळ्याचं वर्णन करायचं झालं तर हा जो आनंद आहे, हा जो सोहळा आहे, महाराजांच्या शब्दात सांगायचं झालं तर नाही या आनंदासी जोडा, सांगता गोष्टी लागती गोडा, याच्यापेक्षा अधिक आपण काही अशा प्रकारचे याचं वर्णन करू शकत नाही. तेव्हा सगळे विश्वस्त मंडळी, त्याचबरोबर यावर्षी पालखी सोहळ्यामध्ये जेवढ्या दिंड्या सहभागी आहेत त्या सगळ्या दिंड्या एकत्र येऊन त्यांची जी संघटना झालेली आहे त्या सगळ्या दिंडी संघटनेचे जे अध्यक्ष आहेत ते हरिभक्तपरायण बाळासाहेब महाराज काकर हेही अशा रीतीनं संस्थांशी, विश्वस्तांशी अत्यंत अशा प्रकारचा आणखी त्या ठिकाणी समन्वयात्मक भूमिकेतून या ठिकाणी नव्या जुन्याचा मेळ साधत हा पालखी सोहळा पंढरीकडे येत आहे. अधिकाधिक आदर्शवत अशा प्रकारचा आपला हा संस्थांचा पालखी सोहळा कसा राहील याच्यासाठीच आपले सगळे कांचनताई जगताप असोत, आपले नवनाथ महाराज असोत किंवा आपले अन्य विश्वस्त आहोत, हे सगळे त्या ठिकाणी प्रयत्नशील राहिलेले आहेत आणि सातत्याने ही गोष्ट करत आहेत. आता लवितकर महाराजांनी सांगितल्याप्रमाणे पूर्वी असणाऱ्या सोहळ्यामध्ये आणि आताच्या प्रचलित अशा प्रकारच्या या सोहळ्यामध्ये कितीतरी अशा प्रकारचा फरक पडत गेलेला आहे. आणि आजचा सोहळा हा ज्ञानोबारायांच्या तुकोबारायांच्या सोहळ्याच्या तोडीचा सोहळा निश्चितपणे अशा प्रकारचा झालेला आहे, हे आपण प्रत्यक्षच आणखी त्या ठिकाणी अनुभवू शकतो, हे पाहूही शकतो. तेव्हा अशा या सोहळ्यामध्ये काही काळ का होईना पण सहभागी होण्याचं भाग्य आम्हालाही मिळालं.
अध्यक्ष साहेबांनी आम्हालाही याच्यामध्ये सहभागी करून घेतलं, मग पालखी प्रमुखांनी आम्हाला याच्यामध्ये सहभागी करून घेतलं आणि सेवेचा काहीतरी अशा प्रकारचा लाभ आम्हाला प्राप्त करून दिला. निवृत्तीनाथ महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून मी माझ्या शब्दाला विराम देतो.
धन्यवाद.
खरोखर वारकऱ्यांचा मागोवा घेता त्यांनी खरोखर उत्तम रीतीनं काम केलेले, कुठेही पालखी सोहळ्यात त्रुटी राहिलेली नाही. आणखी काही गोष्टी असतील त्या आम्ही त्र्यंबकेश्वरला गेल्यानंतर पौषवारीच्या मागे पुढे काही ज्या त्रुट्या राहिल्या असतील त्या त्रुट्या ताई आणि विश्वस्त मंडळ, वहिवाटदार, आज बेलापूरकर महाराज, गोसावी महाराज, देहूकर महाराज, डावरे महाराज आणि आमच्या 52-53 दिंड्या उत्तम रीतीनं वाटचाल करताय. आणि शासन बघा किती चांगलं आहे. आज माऊलीच्या पालखी सोहळ्याच्या दिंड्यांना, तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यात दिंड्यांना अजून अनुदान मिळालेलं नाही, पण आमच्या निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्यातील सर्व दिंड्यावाल्यांना अनुदान मिळालेलं आहे. क्वचित कोणाचं कागदपत्र राहिलं असेल, एवढी काळजी त्यांनी घेतलेली आहे. उत्तम रीतीनं सोहळा चालू आहे. वारकरी आता पंढरीच्या जवळ येत आहेत, निकट आलेले आहेत. मी काल अकलूज या ठिकाणी संत तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याच्या रिंगणाला गेलो होतो. खूप नाचलो, खूप एक प्रकारच्या पावल्या खेळलो, थोडासा त्रासही मला झाला, परंतु पुन्हा चांगला झालो. आणि आज निवृत्तीनाथ महाराजांच्या या पालखी सोहळ्यात हे नव्यानं पालखी रिंगण सुरू झालेलं आहे. हे काही फार जुनाट, पूर्वी काही रिंगणं होत नव्हते या सोहळ्यामध्ये, परंतु आता दातलीचं रिंगण, करकंबचं रिंगण, दांडेवस्तीचं उभं रिंगण चांगल्या रीतीनं भक्तीचा उत्कटता आणि उत्तम रीतीनं हे काम चालू आहे. मी संस्थांच्या सर्व पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो की अशीच संत निवृत्तीनाथ महाराजांची निरपेक्ष सेवा, निस्वार्थ सेवा, यथार्थ सेवा आणि संप्रदायाची सेवा त्यांच्या हातून घडो, त्याकरता त्यांना चांगलं पाटव्य बल आणि चांगलं आरोग्य मिळो अशी सर्व वारकऱ्यांच्या वतीनं संत निवृत्तीनाथ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद महाराज. या ठिकाणी आपल्या.